ज्ञानेश्वरी अध्याय 10, ओवी 151 ते 200. हे नाथ, तू नित्यसिद्ध आहेस व जन्मादिक धर्माचा अंमल तुझ्यावर चालत नाही असा तू आहेस, हे आम्हाला आता समजून आले. तू या काळरूपी सूत्रांचा सूत्रधार आहेस. तू या जीवितांचा आश्रयस्थान आहेस. तू ब्रह्मांडरूपी कढईचा आधार आहेस, हे मला निश्चित समजले. आणखीनही एक प्रकारचे याच अनुभवाचा थोरपणा कळून येतो, कारण की मागे मोठमोठ्या ऋषींना याप्रमाणे तुझे वर्णन केलेले होते, परंतु त्यांनी सांगितलेल्या खरेपणा माझ्या मनाला हा आता पटत आहे. कारण देवा, आपली कृपा केली म्हणून हेच होत आहे. एरवी देव आणि ऋषी असलेले नारद आमच्याकडे नेहमी येत असत आणि ते देखील अशाच अर्थाची गाणी गात असत, परंतु त्याचे मर्म आम्हाला समजत नव्हते. आम्ही नुसत्या गाण्यांचाच आनंद अनुभवित होतो. हे देवा, आंधळ्याच्या गावामध्ये सूर्य स्वतः प्रकट झाला तर त्याला त्याच्या उष्णतेचा फक्त अनुभव येणार, त्याखेरीज सूर्याच्या प्रकाशाचा त्याला अनुभव कोठला? एरवी देवर्षी नारदही अध्यात्मपर गाणे गात असताना त्यांच्या गाण्याच्या रागात असणारी वरवरची मधुरता तीच काय ती आमच्या अनुभवाला येत होती. त्या वाचून चित्ताला या गाण्यापैकी दुसरे काही कळत नव्हते. त्याचप्रमाणे असील देवल ऋषीच्या तोंडून सुद्धा तुझे स्वरूप असे आहे म्हणून मी ऐकले, परंतु त्या वेळेला माझी बुद्धी विषयरूप विषाने व्यापली होती. विषयरूप विषाचा एवढा मोठा पराक्रम आहे की वस्तुत गोड असलेला जो परमार्थ तो त्या विषयाच्या योगाने कटू वाटू लागतो व स्वाभाविक कडू असलेले शाब्दिक जे विषय ते प्राण्यांना गोड वाटतात. आणखी दुसऱ्याचे हे कशाला सांगू? व्यासदेवांनी आपण स्वतः आपल्या राजवाड्यात येऊन नेहमी तुझ्या संपूर्ण स्वरूपाचे वर्णन करावे, परंतु त्यांचा तो उपदेश म्हणून अंधारात पडलेल्या चिंतामणी हो, परंतु तो चिंतामणी नाही अशा समजुतीने जसे त्याविषयी उदास राहावे व मग मागावून दिवस उजाडल्यावर हा चिंतामणीच आहे म्हणून ओळख व्हावी, त्याप्रमाणे व्यासादिकांची भाषणे या माझ्या पाशी ज्ञानरूपी रत्नांच्या खाणी होत्या. परंतु कृष्णा, तू जो सूर्य त्या तुझा उदय न झाल्यामुळे त्याचा अनादर केला जात होता. आता जी तुझी वाक्यरूपी सूर्याची किरणे माझ्या हृदयावर येऊन पडली आणि मग मी पूर्वी ऋषींनी जे उपाय सांगितले होते त्या सर्वांचाच अपरिचितपणा नाहीसा झाला. महाराज, त्याचे वाक्यरूपी ज्ञानबीज माझ्या हृदयरूपी खोल जमिनीत पेरले गेले व त्यावर आपल्या कृपेचा ओलावा आला, म्हणून त्यास हे तुझ्या आणि आम्हामधील संवादरूपी फल प्राप्त झाले.
अहो देवा, नारदादी संतांच्या युक्तरूपी नद्यांना मी संवादरूपी सुखाचा समुद्र झालो. महाराज, या जन्मासह पूर्वीच्या सर्व जन्मात मी जी उत्तम पुण्य केली त्याच्याकडे माझी कामगिरी शिल्लक राहिली नाही, कारण त्यांनी पुण्याने माझ्या तुझ्यासारख्या योग्य सद्गुरू जोडून दिला. एरवी मी वाडवडिलांच्या मुखाने तुझे वर्णन नेहमी कानाने ऐकत होतो, पण तुमची एकाची कृपा झाली नव्हती. तेथपर्यंत मला काहीच कळले नाही. म्हणून त्या वेळेला दैव अतिशय अनुकूल असले त्या वेळेला हातात घेतलेले सर्व उद्योग नेहमी फलद्रूप होतात. त्याप्रमाणे गुरुची कृपा झाली म्हणजे ऐकलेले व पाहिलेले सर्व ज्ञान आपले काम करते. महाराज, माळी झाडाविषयी जीवापाड मेहनत करून जन्म काढतो, परंतु ज्या वेळेला वसंत ऋतू येतो त्या वेळेला फळाची भेट होते. महाराज, ज्या वेळेला विषम ज्वराचा उतारा पडतो त्या वेळेला गोड असलेले पदार्थ गोड लागू लागतात व त्या वेळेला देहात आरोग्य प्राप्त होते. त्याच वेळेला घेतलेले भस्माधिक औषध चांगले परिणामकारक आहे असे ठरते. अथवा चैतन्य ज्या वेळेला जीव आपण होऊन शरीरात स्वतःचा प्रवेश करते त्याच वेळेला इंद्रिये, वाचा, प्राण ही सर्व असल्याचे सार्थक होते. त्याप्रमाणे अध्ययन केलेले सर्व शास्त्रे किंवा अभ्यास केलेली योगाधिक साधने ज्या वेळेला गुरु अनुकूल होतात त्याच वेळेला आपले आहेत असे म्हणता येते. भगवंताचे खरे स्वरूप कळण्याच्या आशा अनुभवात्मक निश्चयात्मक संतोषाने नाचत असता अर्जुन म्हणाला, देवा, आपले बोलणे मला आता पटते. हे मोक्षाच्या मालका श्रीकृष्णा, खरोखर मला निश्चयाने हा अनुभव आलेला आहे की तू देव अथवा दैत्य यांच्या बुद्धीच्या आकळण्यासारखा नाहीस. देवा, तुझा उपदेश प्रकट होण्याच्या अगोदरच आपल्या शहाणपणाने तुझे ज्ञान करून घेतो असे कोणी म्हणले तर असा जीव बुद्धीच्या सामर्थ्यावर समजला जाण्याजोगा तू केव्हाच नाहीस, हे माझ्या मनाला आता खात्रीपूर्वक पटते. ज्याप्रमाणे आपला विस्तार किती आहे हे आकाशाचे आकाशालाच माहीत, अथवा मी इतकी भरीव आहे हे प्रमाण पृथ्वीचे पृथ्वीलाच माहीत, त्याप्रमाणे आपल्या सर्व सामर्थ्याने हे लक्ष्मीपती देवा तूच जाणणारा आहेस. बाकी वेदाधिक जे इतर आहेत त्यांच्या मती म्हणजे आम्ही देवाच्या स्वरूपाला जाणतो अशी व्यर्थ बडाई मारतात. अहो, सर्वात चपल असलेल्या मनालाही शर्यतीत कसे मागे टाकता येईल, वारा हाताने कसा मोजता येईल, मायेतून आपल्या बाहूच्या जोरावर कसे पार पडता येईल, हे जसे असंभाव्य त्याचप्रमाणे तुझे ज्ञान करून घेण्याची ही गोष्ट असंभवनीय आहे आणि म्हणूनच तुझे ज्ञान कोणालाही होत नाही. एवढ्याकरिताच तुझ्या स्वरूपाचे ज्ञान करून घेण्याचे काम तुलाच फक्त शक्य आहे. अरे देवा, तू स्वरूपाला तूच जाणतोस आणि ते ज्ञान दुसऱ्याला सांगण्यास देखील तूच समर्थ आहेस. तर आता एक केवळ माझ्या इच्छारूपी कपाळावरचा घाम पुसून टाक. हे प्राणीमात्राची उत्पत्ती करणाऱ्या त्रिभुवनरूपी हत्तीचा नाश करणाऱ्या सिंहा, सर्व देवदेवता यांना पूज्य असणाऱ्या हे जगाच्या स्वामी श्रीकृष्णा, हे ऐकलेस का? जर तुझ्या स्वरूपाची थोरवी पाहू गेलो तर तुझ्या जवळ उभे राहण्याला देखील योग्य नाही अशी शोचनीय स्थिती आहे. म्हणून जर आम्ही तुला विनंती करण्यास भ्यालो तर तुझे स्वरूप जाणण्यास दुसरा उपाय उरला नाही. जिकडे तिकडे सर्व बाजूंना नद्या व समुद्र तुडुंब भरलेले असले तरी चातकाला जे कोरडे ठणठणीत असल्यासारखे आहेत, कारण त्या वेळेला खास मेघातून थेंब पडतील त्या वेळेलाच त्याला पाणी मिळणार. त्याप्रमाणे देवा, हे गुरु घरोघर आहेत, परंतु कृष्णा आम्हाला तूच एक आश्रमाचे ठिकाण आहेस. हे राहू दे, मला विभूती सांग. महाराज, सर्व विभूती आपल्याच आहेत, परंतु दिव्य शक्तीने व्याप्त असलेल्या अशा ज्या आपल्या विभूती आहेत त्या आपण मला दाखवाव्यात. कृष्णा, ज्या विभूतींनी सर्व लोकास व्यापून टाकलेले आहे त्या मुख्य मुख्य नामांकित विभूती आपण सांगाव्यात. कृष्णा, तुला मी सांगावे कसे व काय म्हणून नेहमी चिंतन करावे? कारण तूच सर्व आहेस असे जर म्हटले तर चिंतनच घडणार नाही. म्हणून ज्या आपल्या विभूती तू थोडक्यात सांगितल्यास त्याच आता एक वेळ विस्ताराने सांग. ज्या ज्या विभूतींच्या ठिकाणी तुझे स्मरण होण्याला मला अडचण पडणार नाही तो आपला विभूती योग तू मला स्पष्ट करून दाखव. आणि ज्या विभूती मी विचारल्या ते देखील हे जगन्नाथा मला सांगाव्यास. या प्रसंगी वारंवार काय सांगावयाचे आहे असे जर म्हणशील तर कृष्णा, अशी कल्पना कदाचित तुझ्या मनात येईल, पण ती येऊ देऊ नकोस. अहो महाराज, सामान्य असलेले अमृतही प्यावयास लागले असता नको म्हणवत नाही. जे अमृत कालकूट विषाचे सख्खे भावंड आहे व जे अमृत मृत्यूच्या भीतीने द्याव प्याले त्या तरी सुद्धा ब्रह्मदेवाच्या एका दिवसात 14 इंद्र होऊन जातात. असा कोणी एक क्षीर समुद्रातील रस ज्याला व्यर्थच अमृतपणाचा आळ आला त्याने गोडी देखील सेवन करण्याला आता हे पुरे असे म्हणू देत नाही. इतक्या हलक्या दर्जाच्या असलेल्या अमृताला त्याच्या गोडीने जर एवढे महत्व आले आहे, मग पहा हे खरोखर परमामृत आहे. जे परमामृत प्राकृत अमृताप्रमाणे मंदर नावाच्या पर्वतालाही न हलविता व क्षीर समुद्राचे मंथन न करता स्वभावतच मूळचे नित्यसिद्ध आहे. जे परमामृत पातळ नाही व घट्टही नाही, ज्या परमामृतामध्ये रस व गंध ही आढळून येत नाहीत, जे परमामृत नित्य प्राप्त असल्यामुळे स्मरण केल्याबरोबर वाटेल त्याला मिळते, त्याची नुसती गोष्ट ऐकल्याबरोबर सर्व संसाराचा निराश होतो व अढळ अशी नित्यता आपणास प्राप्त होते. ज्या परमामृताची गोष्ट ऐकल्याबरोबर जन्म मृत्यूंची भाषा समूळ नाहीशी होते आणि अंतर्भाव बाह्य वाहू लागतो. मग दैवयोगाने जे सेवन करण्याचा योग आला तर सेवन करणारा आपण स्वतः परमामृत होऊन राहतो. असे जे परमामृत ते तुम्हाला देत असताना माझे चित्त पुरे असे म्हणू शकत नाही. महाराज, आपले नावच आम्हाला आधी आवडते आणि शिवाय आपली भेट होत असून आपले सानिध्य प्राप्त झालेले आहे. त्याशिवाय आनंदाच्या भराने आपण बोधाच्या गोष्टीही सांगत आहात.